करते की त्यांनी आज या निमित्ताने आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
खरं म्हणजे माझ्याकडे काही शब्दच नाही आहे ते बोलण्यासाठी. काय काय बोलू तेच मला कळत नाही. श्री पाटील साहेब, गोयल साहेब आणि स्टेजवरची जी बसलेली सगळी मान्यवर मंडळी आहेत आणि तुम्ही लोक ज्यांनी कळत नकळत माझ्या वाटचालीला सहाय्य केलं, मला ढकलत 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 तुम्ही वर नेलं, हे मी कधीही विसरू शकणार नाही आहे. हा तुम्ही केलेला माझा सत्कार हा मला नेहमीच महत्त्वाचा वाटतो, विशेषतः पुण्याच्या लोकांनी केलेला सत्कार. कारण फार दुर्मिळ गोष्ट आहे हो ही. इतरांना, मला नाही, पण मोठं हृदय आहे सगळं हे. म्हणजे मी आतून मी कुठेतरी मी हे लावलो. जेव्हा ते हे वाचत असताना मला मी कुठेतरी मागे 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 जायला लागलो. मागे माझी एकंदरची सबंध जी धावपळ होती, एकंदरची जी धडपड होती, ती सगळी माझ्या डोळ्यासमोर उभी केली तुम्ही लोकांनी. तुम्ही वाजवलेल्या टाळ्या, तुम्ही दिलेले सगळे लाफ्टर्स, तुम्ही केलेलं माझं कौतुक माझ्या आयुष्यात मी कधीही विसरणार नाही. पुण्याचा ऑडियन्स हा अत्यंत मी एक इंटेलिजंट ऑडियन्स आहे असं मी मानतो, कारण पुण्याच्या लोकांना ज्या खाचाखोचा कळतात सगळ्याच, त्या फार कमी लोकांना कळतात असं मला वाटतं. आणि मराठीच्या बाबतीत तर काय बोलायला नको, मराठी ही आपली खरंच अभिजात भाषा आहे, अभिजात भाषा आहे. कारण या अभिजात भाषेला फक्त दर्जा मिळणं तेवढंच बाकी आहे, बाकी खरोखरच मराठीसारखी दुसरी भाषा नाही आहे. मराठी भाषेमध्ये जे वैविध्य आहे, एका शब्दाला अनेक अर्थ आहेत आपल्याकडे आणि एका अर्थाला अनेक प्रतिशब्द आहेत. त्यामुळे काय होतंय, मराठी एकदा एखादा शब्द किंवा एखादं वाक्य तुम्ही एकाबद्दल बोललात तर ते कळायला थोडा वेळ लागतो.
कारण ते वाक्य निश्चित खतरूड असणार ही खात्री आहे. अर्थात मी तुम्हाला काही बोलत नाही आहे, मी एक जनरल आपल्या मराठी माणसाची हे सांगतो. आणि मराठी माणसाने प्रत्येकाला, मला मी सांगतो, तुम्ही इथे बसल्या तुमच्या प्रत्येकाला मराठी भाषेचा अभिमान आहे मला निश्चित माहिती आहे आणि मलाही तो आहे, त्याबद्दल वादच नाही आहे. मी माझ्या कारकिर्दीमध्ये मी माझ्या इतर हिंदी पिक्चरपेक्षा मी जास्ती मराठीवरच माझं लक्ष नेहमी केंद्रित केलं. मराठी स्टेज हा माझा सगळ्यात आवडीचा भाग आहे. म्हणून मी काही कारणाने मला सिनेमामध्ये मराठी अडकल्यामुळे मला मराठी नाटक करता आलं नसतं. मी 12 वर्ष गॅप घेतली, पण 12 वर्षाच्या गॅपनंतर मी परत सुरू केलं ते मराठी नाटकानेच. आणि त्यानंतर आता मी प्रत्येक वेळेला मराठी एक नाटक तरी करतो, कारण मी ते सोडूच शकत नाही. कारण मराठी भाषा अशी आहे की मराठी भाषा मी तुमच्याबरोबर शेअर करताना तुम्ही दिलेले लाफ्टर्स, तुम्ही दिलेल्या त्याला दाद ही जी आहे ही घेतल्यानंतर मी त्याच्यातून काहीतरी नवीन नवीन शिकत असतो. मला कळतात, जागा कळतात की अरे ही कुठली जागा या लोकांना कशी आवडते आणि लोक कसे दाद देतात. आणि दाद देण्याच्या बाबतीत तर तुम्ही एक्सपर्टच आहात, त्याबद्दल काही वादच नाही आहे. पण तुम्ही हा जो माझा खरंच सत्कार केलात म्हणजे मला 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 कुठेतरी असा टच झाला तो, कारण सत्कार बरेच होतात, बरेच केले आहेत लोकांनी, बऱ्याच लोकांनी केलेले आहेत, पण इतक्या गर्दीमध्ये तुम्ही येऊन माझा सत्कार करता हे मला नेहमीच लक्षात राहील, मी कधीही विसरणार नाही. माझा तुम्हाला आदरपूर्वक नेहमीच नमस्कार राहील की माझ्या एकंदर वाटचालीचे तुम्ही एक मोठा भाग आहात. धन्यवाद, धन्यवाद. याच्यापुढे मी काही सांगू शकत नाही. तुमचं प्रेम असंच असू द्यावं हीच प्रार्थना. Thank you, thank you.